नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण आज चौतीस साईजच्या ब्लाऊजसाठी बाहीचं कटिंग बघूया. तर तुम्ही म्हणत असाल हा पार्ट कशासाठी घेतलेला आहे, तर हा पार्ट मोजूनच आपण बाहीची रुंदी ठरवणार आहोत. तर खूप वेगळ्या पद्धतीने आपण बाहीची कटिंग करत आहोत. अगोदरही आपले असेच प्रकारचे व्हिडिओ अपलोड आहेत, तर त्याच पद्धतीने आपण हा एक चौतीस साईजचा व्हिडिओ बघूयात. म्हणजे तुम्हाला प्रत्येक साईजचा ब्लाऊजचं कटिंग करताना बाही रुंदी घेताना जे काही प्रॉब्लेम येतात ते तुम्हाला यामध्ये येणार नाहीत. तर आता आपला चौतीस साईजचा ब्लाऊज आहे, तर आपण समोरचा पार्ट घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला डबल फोल्ड एक पेपर घेतलेला आहे. तर बघा, समोरच्या पार्टची मोजून तिरका मुंडा मोजायचा आहे. ह्याचा तिरका मुंडा मोजून आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. तर तो पार्ट जो आहे तो आपल्याला बाही रुंदीसाठी वापरायचा आहे. तर सुरुवातीला आता आपल्याला माहिती आहे की कुठल्या साईजसाठी आपल्याला बाही कटिंग करायची आहे. चौतीस साईजसाठी आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तुमच्या आवडीनुसार किंवा ब्लाऊजच्या मापानुसार आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे. इथं आपण बाहीची उंची पाच इंच घेणार आहोत आणि अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन, म्हणजे अस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळे अर्धा इंच मार्जिन, म्हणजे आपण इथं साडेपाच इंच घेऊयात. तुम्ही जर बिगर अस्तरचा ब्लाऊज असेल तर तुम्ही दीड इंच इथं घ्यायचं आहे बिगर अस्तरच्या ब्लाऊजसाठी. इथं आपला अस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळे आपण इथं घेतलेला आहे. हा ब्लाऊज आपला चौतीस साईजचा ब्लाऊज आहे आपला. तर बघा, आता आपण वरतीही आपण असाच बॉक्स तयार करून घ्यायचा आहे वरपर्यंत. आणि इकडच्याही साईडला आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला बरोबर लक्षात येईल. इकडच्याही साईडला आपण वरतीही बरोबर आपल्याला साडेपाच इंच घ्यायचा आहे आणि साडेपाचचा आपल्याला बॉक्स तयार करायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला वरती आणि खालती आपलं सेम अंतर येईल आणि आपला भाग जो आहे तो कमी जास्त होणार नाही. तर बघा, आता आपण हा बॉक्स तयार केलेला आहे. तर आता आपण हा जो पार्ट आहे तर ह्या पार्टपासून मुंडा कसा मोजायचा, तिरका, आणि तिरका जो मुंडा आहे तो मोजल्यानंतर आपल्याला बाहेर रुंदीसाठी कसा वापरायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही ज्या साईजचा ब्लाऊज कट केलेला आहे त्या साईजचा तुम्ही पार्ट घेऊ शकता. म्हणजे प्रत्येक साईजची बाही कटिंग करताना आपल्याला समोरचा जो पार्ट आहे तो घ्यायचा आहे. तर हे जे आपलं पेपर कटिंग आहे त्या पेपर कटिंगमधला मी हा पेपर घेतलेला आहे. आपल्याकडे जे पेपर पॅटर्न मिळतात ते बघू शकता, तुम्हाला किती व्यवस्थित असं आपलं मुंडेचे आकार आहेत. ही साईड पट्टी जे आहे आपली समोरच्या भागाचं चौतीस साईजचं पॅटर्न आहे, त्या पॅटर्नमधलाच मी तुम्हाला भाग दाखवलेला आहे. तुम्हाला जर पॅटर्न हवा असेल तर स्क्रीनवरती जो नंबर आहे त्यावरती संपर्क साधा. आपल्याकडं व अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत पूर्ण पॅटर्न अवेलेबल आहेत, त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक ब्लाऊजचे पॅटर्न मिळतील. तर बघा, हा पार्ट आपल्याला इथं ठेवायचा आहे आणि इथपासून आपल्याला इथपर्यंत क्रॉसमध्ये असं बघायचं आहे किती आहे. तर हे बघू शकता तुम्ही, बरोबर आपलं हे आठ इंच आलेलं आहे. तर कुठल्याही साईजचं तुम्ही अशाच पद्धतीनं बघायचं आहे, जितकं अंतर येईल त्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच मिक्स करायचं आहे. हे बघा, हे आपण असं ठेवलेलं आहे. हे आपण हे असं क्रॉस घ्यायचं. क्रॉस घेतल्यानंतर आपलं अंतर किती आलेलं आहे, आठ आठ अंतर आलेलं आहे. तर आठमध्ये आपल्याला अर्धा इंच मिक्स करायचं आहे, म्हणजे आपल्याला इथं साडेआठ इंच घ्यायचं आहे. छातीचा चौथा भाग म्हणजे बाही रुंदीसाठी जो घेतो आपण तो इथं आपण साडेआठ इंच घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही बाही रुंदी घेतली तर तुमची बाही रुंदी कधीही कमी पडणार नाही. परफेक्ट अशी बाहीची रुंदी येईल, कमीही पडणार नाही आपल्याला, थोडीशी एक्स्ट्राच होईल पण बिलकुल जोडताना बाही कमी पडणार नाही. तर बऱ्याच जणींचे प्रॉब्लेम असतात की बाही त्यांना जोडताना कमी पडते, म्हणजे बाही पुरत नाही. त्या ताईंनी तुम्ही अशा पद्धतीनं बाहीचं कटिंग करा, म्हणजे तुम्हाला तिरका मुंडा मोजून बाहीचं रुंदी घ्या, म्हणजे तुम्हाला कुठेही कमी पडणार नाही. आता कॅप हाईट किती घ्यायची, तर कॅप हाईट जी आहे ती बाहीच्या उंचीनुसार घ्यायची आहे. पाच इंचाची बाही आहे, त्यामुळे इथं आपण बरोबर अडीच इंच कॅप हाईट घ्यायची आहे. ज्या ठिकाणी आपण अडीच इंच घेतलेला आहे त्याच ठिकाणी आपल्याला दोन इंचाला एक मार्किंग करायचं आहे. दोन इंचाला मार्किंग केल्यानंतर इकडच्या बाजूला आपल्याला दोन मार्किंग करायचे आहे, एक इंचाला एक आणि दोन इंचाला एक, अशा आपल्याला दोन मार्किंग करायचे आहेत. त्याच्यानंतर आता आपल्याला आकार देताना काय करायचं आहे, सुरुवातीला हा जो दोन इंचाचा पॉईंट आहे इथून ह्या दोन इंचाच्या पॉईंटपर्यंत आपल्याला सुरुवातीला आकार द्यायचा आहे. तर इथपासून थोडासा गोल आकार घ्यायचा आहे आपल्याला आणि अशा पद्धतीनं बाहीला आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. असा आपण गोल आकारमध्ये इथं जॉईन केलेला आहे. दुसरा आकार देताना आता आपल्याला काय करायचं आहे, वरती जो दोन इंचाचा पॉईंट आहे तिथून खाली बरोबर आपल्याला अडीच इंचाला एक मार्किंग करायचं आहे. असं अडीच इंचाला जिथं मार्किंग केलेलं आहे आपण तिथं बरोबर खाली बरोबर खाली तिथं अर्धा इंच घ्यायचं आहे. आता आपल्याला दुसऱ्या आकार म्हणजे समोरच्या आकारला समोरच्या भागाला आकार द्यायचा आहे. त्यावेळेस काय करायचं आहे, तुम्ही हा एक इंचाचा पॉईंट हा आपण खाली अर्धा इंच घेतलेला आणि हा दोन इंचाचा पॉईंट, तीन पॉईंट आपल्याला जॉईन करायचे आहेत. तर सुरुवातीला आपण इथून गोलाकार द्यायला सुरुवात करायची आहे. इथून गोलाकार द्यायला सुरुवात केल्यानंतर आपल्याला असंच गोलाकार देत देत ह्या पॉईंटला जॉईन करायचा आहे आणि परत इकडचा पॉईंट आपल्याला ह्या पॉईंटकडं घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता आपला बाहीचा आकार व्यवस्थित आला ना तर आपल्याला परत जे काही प्रॉब्लेम येतात बाही कटिंग के जोडल्यानंतर घोळ पडणे किंवा ओढणे, बाही वरती जाणे, जे काही प्रॉब्लेम येतात ते येत नाहीत. अशा पद्धतीनं आकार आला तर आपला, कारण आपला आकार जो आहे तो बघू शकता तुम्ही व्यवस्थित असा आकार आलेला आहे. तर ह्याच्यामुळं तुमची बाही शेपमध्येही बसते, त्याच्याबरोबर तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येत नाही, ओढणे किंवा खेचणे हे होत नाही, वरती चढत नाही दंडावरती. त्यामुळे तुम्ही ह्या पद्धतीनं आकार द्या तुम्ही. आता आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेर आपला सहा इंच आहे आणि दीड इंच मार्जिन. तर इथं बघा दो दंडघेर तुमचा जास्त थोडासा पाव इंचाचा अर्धा इंचाचा फरक असू शकतो. एखाद्याचे ब्लाऊज लुजिंग असतात त्यामुळं अर्धा पाव इंचाचा कमी जास्त पण होऊ शकतं. आणि हे जे आहे ते आपलं मार्जिन आहे. तर तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या मापानं दंडघेर घ्या ब्लाऊज फिटिंग करताना, म्हणजे ते आपल्या व्यवस्थित लक्षात येईल. तर अशा पद्धतीनं बघा मी हा पार्ट घेऊन आपण चौतीस साईजचा ब्लाऊज समोरचा पार्ट घेऊन आपण परफेक्ट असं बाहीचं कटिंग केलेलं आहे, मार्किंग केलेलं आहे. ते आपण हे कट करूयात. कट करताना आपल्याला अगोदर जे क्रॉस आहे ते कट करायचं आहे. तुम्हाला समजेल आता आपण बाही किती व्यवस्थित अशी आकार देऊन कट केलेले आहे ते. आणि आता आपण ही जी बाही आहे ती उकलून घ्यायची आहे आणि नंतर आपला आतला जो आकार दिलेला आहे आपण तो कट करायचा आहे. तर कसं असतं, आकार व्यवस्थित आले ना तर बाहीचं आपलं कटिंग व्यवस्थित होतं. कटिंग व्यवस्थित आल्यामुळं बाही आपली व्यवस्थित बसते. बघू शकता हा आपला कट झालेला आकार कसा आहे तो असा व्यवस्थित कट झाला पाहिजे. आणि ह्या बाहीचेही आकार बघू शकता तुम्ही किती परफेक्ट आलेले आहेत. त्यामुळं तुमच्या बाहीमध्ये कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. तर अशाच पद्धतीनं तुम्ही कोणत्याही साईजची बाहीचं कटिंग करा, तुम्हाला कधीही कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. हे बघू शकता आपण बाही इथं लावलेली आहे, बरोबर आपल्या बाहीचं जे आहे ते आपल्याला पुरणार आहे ही बाही जी आहे ती. त्यामुळं तुम्ही ह्या पद्धतीने एकदा बाहीचं कटिंग करा, नक्की तुमची बाही जी आहे ती एकदम परफेक्ट येणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघत जा, व्हिडिओला लाईक करत जा, जास्तीत जास्त शेअरही करा, म्हणजे प्रत्येकाला ही पद्धत आली पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला जर काही प्रश्न असतील तेही तुम्ही विचारू शकता. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.